एवढी कोथिंबीर काय करणार आहे?
अगं आज कोथिंबीर राईस करूया, ग्रीन राईस. चल रोज पांढरा भात कंटाळा येतो ना, मग आज आपण ग्रीन राईस करूया.
चालते. हम्म.
हे माप आहे बघ, एवढ्या तांदळाचं मी भात करायला करणार आहे.
हम्म.
आणि पुढचं साहित्य दाखवते. हे हे ओले हरभरे आहेत, हे गाजर आहे, साखर, लिंबू, हे कोथिंबीर पेस्ट आहे, हे आलं, लसूण, पुदिना, कांदा थोडा, अर्धा कांदा आणि ते सगळं मिक्स केलेलं आहे, त्याची पेस्ट आहे. पुदिना एक वाटी घेतला आहे, हे ओलं खोबरं आहे खवून घेतलं आहे. हा एक वाटीचा ना भात आहे हा. हे बघ, हा मोकळा भात केला आहे मी. हे बारीक तांदूळ होते आपल्याकडे आंबेमोहर, त्याच्यामध्ये आपण आता राईस करूया, ग्रीन राईस. ह्यात तेल घातलंय आता. हे बघ आता तेल तापलंय, चांगलं तडतडेल आता. ग्रीन ग्रीन राईस खाल्लाय का? खूप छान होतो, मस्त होतो.
नाही.
आता ज्या हिवाळी अधिवेशन म्हणतात त्यापैकी थोडंसं असं वेगळे वेगळे राईस करायचे टेस्टसाठी, आणि हेल्दी पण. आपण त्यात खूप क्रम प्रमाणात कोथिंबीर, नंतर पुदिना, कांदा, लसूण, एक मिरची, ओले हरभरे असं सगळं घालणार आहे. मीठ, साखर, लिंबू असं करायचं. खूप छान होतो भात. रोज तोच तो भात कंटाळा येतो ना, मग थोडंसं असं करायचं.
हम्म.
ह्याच्या जोडीला नाचणीचे पापड ते पण छान लागतात. असं एक एक टाकून भाजून घ्यायचं वाफवून. हे पुदिना, खोबरं, कांदा, लसूण, आलं हे पेस्ट मी आता ह्याच्यावर घातले. ह्याच्यामुळे ना ओले हरभरे आणि गाजर शिजायला मदत होते. हे बघ, आणि कलर पण ग्रीन येतो. त्यात कोथिंबीर पेस्ट पण घालायची आपल्याला. हे बघ, किती छान होणार आहे भात, सुंदर लागतो अगदी. हे बघ काय वास आला ना, सुंदर की नाही, मस्त.
हम्म, मस्त.
त्याचं करतानाच त्याचं कळतंय टेस्ट कशी असणार. वाटी भाताच्या ताटात काढून ठेवलाय पसरवून, गार झालाय चांगला. ह्यात आता मी मीठ घालणार आहे साधारण एवढं, एका वाटीला एक चमचाभर थोडंसं, कारण मसाला आहे ना त्यात. एक चमचाभर साखर. मीठ साखरेनं जरा चाव चव चांगली येते म्हणून मीठ साखर आणि लिंबू रस घालायचा, म्हणजे लिंबू खाण्यात पण येते, चवीला पण येते.
हम्म. हम्म.
आता हे पूर्ण ग्रीन चांगले ह्याला हे आलं की नाही कलर, बघ कसं वास आलाय बघ याला, सुंदर किती छान दिसतंय. आता हे हिवाळ्यात सगळ्या भाज्या मिळतात की नाही, असं वेगवेगळ्या रेसिपी करायच्या बघ, छान वाटतात. साधारण ना ह्याचं पाणी निघून गेलेलं आहे, कांदा वगैरे घातलेलं त्याचं असतं की नाही, त्याच्या अंगचं कोथिंबीरचं वगैरे, मग आता तयार व्हायला लागलं आहे. आता हे काय करू आपण, हळूहळू ह्यात भात घालूया आपण, म्हणजे तो तयार. बारीक गॅस करायचा आणि भात ह्यात घालून घ्यायचा, मिक्स करायचं, हळूहळू हळू मिक्स करायचं आणि मग एक पाच मिनटं हलवायचं त्याला, मग तयार होत जातो तो भात. हे बघ एक एक हो का, हळूहळू कलर कसा येईल ह्याला, हे बघ सुंदर होतो भात हा, टेस्ट वेगळी होते. आणि ह्याच्याबरोबर स्नॅक काहीतरी घेतलं ना, समोसे वगैरे आणि राईस केला तरी छान वाटते.
हम्म.
आपण ह्यात हळद नाही वापरली, थोडी घालू शकतो आपण वरनं, जरा घालायची, जास्त नाही, थोडं. हा भात थोडा झाकून ठेवायचा, मुरं झाकण काढून बघूया आपण. एक दोन तीन मिनटं झालेत, चांगली वाफ यायला लागली आहे. जरा मोठा करायचा गॅस, थोडंसं कसं झालं बघायचं हलवून. हे बघ, हे बघ कसा मिक्स झालाय, छान झाला की नाही, खूप छान चवीला होतो हा भात.
हम्म.
आणि व्हेजिटेबल संपूर्ण ह्यात कोथिंबीर खूप वापरली आहे, परत पुदिना, लिंबू, हल ओले हरभरे, गाजर, सगळे चांगले गोष्टी घातल्यात आपण त्यात डाएटसाठीच्या, त्यामुळे हा राईस खूप सुंदर होणार आहे. हे बघ किती सुंदर कलर आला बघ, ग्रीन एकदम, आणि चवीला पण छान होतो.
हम्म.
हे ह्याच्यावर आहे ना थोडं ओलं खोबरं घालायचं, म्हणजे ग्रीनवरती व्हाईट किती छान दिसतंय बघ हे, खाताना पण किती छान वाटेल ग्रीन राईस आपला.
मस्त.
आता खाऊन बघ म्हणाली,
हो.
खूप सुंदर झालाय भात.